ते आता आहे, त्याची मंदगती आहे आहे ते मान्यच करावं लागेल, कारण आपल्याकडे सरकारी काम आणि कमीत कमी 2 वर्ष थांब हे असं जागा आहे.
पंढरीची चंद्रभागा आणि नामसंकीर्तन सभागृहाच्या कामाला वेळ लागत असल्यामुळे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या सरकारचे कान टोचले आहेत. ट्रिपल इंजिन सरकार, गतिमान सरकार म्हणून घेणाऱ्या सरकारला घरचा आहेर त्यांनी दिला आहे. नमामी चंद्रभागा योजनेचे काम सुरू आहे. कामाचे टेंडर देखील निघाले आहे. एका दिवसात टेंडर निघत नसतात. तसेच नामसंकीर्तन सभागृहाचे उद्घाटन 2020 सालीच झालं पाहिजे होतं. उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये काही काम झालं नाही. मी मुख्यमंत्र्यांना सांगून 20 कोटी रुपये नामसंकीर्तन सभागृहासाठी दिले आहेत. काम मंद गतीने सुरू आहे. सरकारी काम आणि 2 वर्षे थांब असं झालं आहे, असे सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी गतिमान सरकारची मंदगती कारभार हा सर्वांसमोर मांडला आहे.
पण आज कुठेही त्याचं काम पुढे गेलेलं दिसत.
मला वाटतं की थोडंसं याच्या संदर्भातला अभ्यास केल्याशिवाय आपण एकदम एका निश्चित मतापर्यंत येऊ नये. नमामी चंद्रभागा या कल्पनेमधला मूळ उद्दिष्ट काय की चंद्रभागेला दूषित करणारे जे जे काही प्रवाह आहे ते थांबवले पाहिजे. आणि यामध्ये सर्वात मोठा प्रवाह हा पुणे महानगरपालिकेतून सांडपाण्याचा होता. मला सांगायला आनंद होतो, 995 कोटी रुपयाचा STP आणि त्याचं टेंडर सुद्धा निघालं. शेवटी हे पूर्णत्वास यायला काही कालावधी लागतो. भीमाशंकरपासून निघणारा हा प्रवाह जो काही 450-500 किलोमीटरचा हा प्रवाह आहे, आपण पंढरपूरमध्ये सुद्धा 48 कोटीची STP मंजूर केली होती. काही गावांना आपण आग्रहाची विनंती केली ज्याच्यावर आजही काम सुरू आहे. तर मला असं वाटतं की हे खरं आहे की आता हे काम माझ्याकडे नाही आहे, पण तरीही मला याचा विश्वास आहे, हे तर भगवान विठ्ठलाचं काम आहे, इथं कोणीच अडचणी आणणार नाही. हा, आपल्याकडे शेवटी प्रोसेस आहे. आज मनात आलं आणि उद्या टेंडर निघालं असं होत नाही. 995 कोटीचा प्रस्ताव होता, मग त्याला केंद्राकडे पाठवावं लागतं, त्याच्यातले सूक्ष्म अध्ययन केलं जातं. ते अध्ययन केल्यानंतर मला जी माहिती निश्चित आहे, 995 कोटीचं टेंडरही निघालं. आता जेव्हा हे पाणी तिथं येणार नाही तर नमामी चंद्रभागेचा जो संकल्प आहे तो यशस्वी होईल. हा, काही गोष्टींमध्ये निश्चितपणे उशीर झाला, संकीर्तन सभागृह. खरं तर माझी इच्छा होती की ते 2020मध्ये उद्घाटन व्हावं, तर 2 वर्ष 8 महिने त्याच्यावर काहीच झालं नाही. आणि जेव्हा मागच्या सरकार आल्यानंतर मी आलो तेव्हा मी स्वतः परिचारक साहेब आणि समाधानजीला सांगितलं की याच्या मागे लागा. ते म्हणाले अजून थोडे पैसे कमी पडत आहे. म्हणतात चिंता करू नका, मी पैसे ताबडतोब माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगून पाठवतो. मी 20 कोटी रुपये ताबडतोब पाठवले. पण ते आता आहे, त्याची मंदगती आहे आहे ते मान्यच करावं लागेल, कारण आपल्याकडे सरकारी काम आणि कमीत कमी 2 वर्ष थांब हे असं जागा आहे. पण मला वाटतं की भगवान विठ्ठलाच्या आशीर्वादाने यशस्वीपणे होईल. आणि महाराष्ट्राचे मल्टिप्लेक्स थिएटर पाहिले, पण मल्टिप्लेक्स संकीर्तन, प्रवचन, प्रबोधन हे महाराष्ट्रातलं माझ्या मताने पहिलं सभागृह आहे.
अंजली नमाने.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.